हे असं पहिल्यांदा घडणार आहे, कारण अमेरिकेचे नवे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अखेर भारतीयांबद्दल तो वाईट निर्णय घेतलाच. डोनाल्ड ट्रम्प यांनी आता अमेरिकेत राहणाऱ्या बेकायदेशीर स्थलांतरितांविरोधात त्यांची एजन्सी तैनात केली आहे. अमेरिकेने लष्करी विमान सी सेव्हन्टीन मधून बेकायदेशीर भारतीय स्थलांतरितांना भारतात पाठवलं आहे. वृत्तसंस्था रॉयटर्सनुसार हे स्थलांतरित चोवीस तासानंतर भारतात परतू शकतात. नमस्कार, मी धवल, deshonnatiमध्ये आपलं स्वागत. अमेरिकेने पेपरलेस भारतीयांवर म्हणजेच कागदपत्रे नसलेल्यांवर कारवाई सुरू केली आहे. दोनशे पाच भारतीयांना घेऊन जाणारे अमेरिकन हवाई दलाचे विमान सी सेव्हन्टीन पुढील वीस ते चोवीस तासात अमृतसरमध्ये पोहोचणार आहे. काही दिवसांपूर्वी जेव्हा परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी अमेरिकेला भेट दिली होती, तेव्हा अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी त्यांच्यासमोर बेकायदेशीर भारतीय स्थलांतरितांचा मुद्दा उपस्थित केला होता. यावर भारताने म्हटलं होतं की जे कागदपत्राशिवाय किंवा अपूर्ण कागदपत्रांसह अमेरिकेत पोहोचलेले आहेत त्या स्थलांतरितांना परत घेण्यास तयार आहे. राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर ट्रम्प यांनी बेकायदेशीर स्थलांतरितांविरोधात कठोर भूमिका स्वीकारली आहे. देशभरातील बेकायदेशीर स्थलांतरितांना पकडण्यासाठी ट्रम्प यांनी लष्करी मदत घेतली आहे आणि विविध ठिकाणाहून अटक केली जात आहे आणि नंतर अशा स्थलांतरितांना त्यांच्या मायदेशी परत पाठवलं जात आहे. गेल्या काही दिवसात अमेरिकेने बेकायदेशीर स्थलांतरितांना लष्करी विमानांमध्ये भरून ग्वाटेमाला, पेरू आणि होंडुरासमध्ये पाठवलं आहे. आता या प्रक्रियेत भारताची पाळी आली आहे. आता आपण जाणून घेऊयात अमेरिकेत बेकायदेशीर स्थलांतरित कोण आहेत. अमेरिकेत बेकायदेशीर स्थलांतरित, ज्याला अनेकदा कागदपत्रे नसलेला स्थलांतरित म्हणतात, हा एक परदेशी नागरिक आहे जो बेकायदेशीरपणे अमेरिकेत प्रवेश करतो आणि व्हिसा नियमांचं उल्लंघन करतो. बेकायदेशीर स्थलांतरितांना अनेक भागांमध्ये विभागता येतं. बेकायदेशीर स्थलांतरित, व्हिसाची मुदत संपल्यानंतरही राहणारे, पॅरोलचं उल्लंघन करणारे, अमेरिकेत राहण्याचा कायदेशीर अधिकार होता परंतु आता त्यांनी जो अधिकार गमावला असे अमेरिकेत बेकायदेशीर स्थलांतरितांना बेकायदेशीर परदेशी असे म्हणतात. अमेरिकेत सर्वाधिक बेकायदेशीर स्थलांतरित लॅटिन अमेरिकेतून येतात, विशेषतः मेक्सिको, ग्वाटेमाला, होंडुरास आणि एल साल्वाडोर सारख्या देशांमधून. यामुळेच राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी देशाच्या राष्ट्रप्रमुखांना कडक संदेश दिले आहेत. तथापि अमेरिकन एजन्सीनुसार लोक आशियातूनही बेकायदेशीरपणे अमेरिकेत येतात. यामध्ये भारत, चीन, पाकिस्तान, बांगलादेश सारख्या देशांचे नागरिकांचा समावेश आहे. आता यावर पुढे काय कारवाई होते याचे अपडेट्स आम्ही deshonnatiच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत राहू. तोपर्यंत पाहत राहा deshonnati. नमस्कार.